लाडक्या बहिणींनो नमस्कार, मी अक्षय स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल Akshay Tech मराठीमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा जी आर आलेला आहे आणि या जी आरमध्ये कोणकोणत्या महिलांना पैसे भेटणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती दिलेली आहे. काय आहे जी आर, आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर हा व्हिडिओला या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही या ठिकाणी हा जी आर बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा जी आर आहे. हा जी आर तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये प्रस्तावना बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःचा स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम देण्यात येते. हा जी आर आहे. यामध्ये आपण शासन निर्णय बघू. शासन निर्णय जर बघितला तर सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी अंतर्गत सहाय्यक अनुदान या उद्दिष्टाखाली सर्वसाधारण घटकांसाठी जवळपास अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. सदर अनुदान हे सदर्श अनुदान आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की ही जी रक्कम आहे ही वितरित करण्यासाठी हा शासनाचा निर्णय आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा हा जी आर होता. तुम्ही हा जी आर आपल्या Telegram चॅनलवर देखील पाहू शकता आणि तुमचा जो जुलैचा हप्ता आहे हा आठ तारखेला म्हणजे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या आधार संलग्न खात्यामध्ये या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.